मुकू घेतला, हाकून घेतला ना, हाकून मी घे म्हणा. अरे हो मावशे, अगं तुला कोण आहे बाबाला चक्कर आली ना,
बरी वा त्याच्या कानात थोका कोणतरी.
काय करते का काकाला म्हणा जाऊ का पोरी आल्या नाही आला.
दीदीचे पप्पा पोरी आल्या जाऊ का? पोरी आल्या जाऊ का?
नको जाऊ, थांब.
ऐका त्यांना करमतच नाही बा. माझ्यापासून आता पाच मिनिटं त्यांना करमत नाही. मी दिसायला तशी ना ग.
मावशे तुझा जोडा कोणत्या देवाना घडीला काय माहिती?
हा देवाना कशाला बा, त्यानं माझ्यासाठी किती सोळा सोमवार केले.
रांड बाया करत असते माणसानी,
नाही त्यानं माझ्यासाठी केला, त्याच्यामुळे मी एवढी सुंदर होती त्यांना भेटले.
म्हणून त्यांच्या पदरात पडे अवदासा.
बाबा आवडत आहे होय नाही म्हणा. आणि मग मग अगं माया बाई त्यांना दहा एकर जमीन झाली, पहिल्या पाचच एकर होती.
लक्ष्मी ये आई, लक्ष्मी नाही ये. अगं तो आपल्या एक किंती जमीन ज्ञानाने पण एक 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 वाटायला लावते.
आणखी
सपाट पावले
नाही का त्यांना पटते मी तुमचा कोण चाललाय बघ होय.
हा त्या लपड्या वरतून बोलते दिसते तुला ते.
नाही नाही तुम्ही आता आमच्या घरात तेल घाला बर का.
त्यांना विचारणं पहिली पुढे म्हणा.
होय बा दीदीचे बाप पोरी आल्या जाते त्यांच्या संग, पण तुम्ही जाऊ नका बर का पोरा संग गोट्या खेळायला.
ए गोटे खेळायचं माहिती का त्यांचं
अगं अजून क्रिकेट खेळते बाय ते, पडू पडू रंग काढते.
पडलं का इथं असं बाई खाय पैसे लाव
हा वरच्या गाडग्यात केळं ठेवलेले संदेश खाऊ नका.
चांगला खणवाच येतो काय?
अगं जमत नाही ना बा त्यांना.
का बरं का बरं?
हा अगं माग असं झालं, मी गेले बाय पोळ्या सणाला माहेराला.
ए ए ए तुका बैल आहे का पोळ्या सणाला जायला?
तिकडे आमच्या इकडे जातात पोळ्या सणाला.
मग काय झालं पोळ्या सणाला गेली
आणि यांची झाली बाय बी तरी खाय प्यायची पंचायत.
का बरं?
जाय बस स्टँडवर खाय वडापाव, जाय बस स्टँडवर खाय वडापाव.
<laughs>
मग झाली बाय बिया तरी आता पुढं सहन होती.
बेजारी झाली.
सारे कपडे भरून ठेवले बाय मला येऊ सर.
अगं म्हातारे कपडे भरवले, तू कशाला आहे ग?
हा हम्म कपडे धुवायला मी सर.
राहणं ऐकून त्यांची तू
हा का मग वॉशिंग मशीन मध्ये दिले ना.
हातानं देऊ ना, हाताला फोडे येतात काय होय ग?
नगवा वडापाव नगवा.
आज काय
आणि खालच्या गाडग्यात केळा ठेवलेले, गोडी शेव ठेवली.
अय गोड गोड आज काय?
हा गोडी शेव गोडी शेव. गार पाण्याने आंघोळ करू नका, तुम्हाला शेंबूड आवरत नाही बरं का.
तुका पिंट आहे का शेमुडी यायला?
हा नाही का सर्दीनं होत बाय लय गोडे ग बाय मा पिल्लू.
ते पिंट आहे शेमुडी यायला. ए राड, अगं म्हातारे पण पप्पी घेते लोक पाहिजे लावते ना ते माग पोरं पाहि ना.
पाहुणे नीट बसा जरा, मुलाचा तर आजार आहे काय तुम्हाला? आल्यापासून पाहते बाय मी शिरून याचा लाव वारणीचा पाहुणा असंच बसेल बा आल्यापासून. हा
अगे तू बाय ना आहे बावळट.
अगं मायापाशी गाडीवर बसला तिथं बी मला तास असंच बसला, म्हणलं असे काऊन बसत नाही होता तरास असल्यावर होता आपल्या याला नाही का आर्गनवाल्याला तसाच तरास आहे ना. नाही होत हवा लागली पाहिजे भाऊ, तस काय नाही बस.
अगं त्याचा म्हणे आज मी येत नाही म्हणे, मी आराम करतो म्हणे आज.
यांना बी होय.
हाय
नाही असं आता प्रत्येकाला दुःख आता त्याला माझ्याकडे तरी काय औषध होय. असं द्या. जर ती चिकन बिकन कमी खात जा पाहुणे हो.
मावशी, काकाला म्हणा खर्च द्या म्हणा खर्ची.
आव होय खर्चील पाहिजे आम्हाला बाजारला जायचंय. खिशात घाला बा लो चिकडे बाय मला नवरा आज.
अगं आमच्या नवऱ्याला पाचशे रुपये मागितले, आमच्या नवरा हजार रुपये देतो.
आमचा मा नवरा गरीब आहे बाई.
हा हा काही नाही, तो नवऱ्याकडे नुसतं भूषण भारी टोणगदारी हातात ना पदरात निघाली.
आणि नाही आमचे आमचे एटीएम एटीएम मध्ये टाकेले पैसे.
अगं हातात ना पदरात निघाली, पदरात तोंड घेऊन तो काळ पिवळ.
मा तोंडाकडे पाहून लोक पैसे देतात
अगं तुला कोण लोक खाली थुकत नाही.
का तुमच्या तोंडावर तो कधी होय का?
आमच्या काय आला?
हा इकडं पाय इकडं पाय
अगं बोल बोलू दिले नसते दिले नसते.
बोलू बोलू गेले नाही. आ होय वा, तुमचं नाव मला पाहिलं बरोबर सांगा.
आ का गं तुझ्या नवऱ्याला तुला माहित नाही का तुझ्या नवऱ्याचं नाव काय येतं? त्यांचं नाव माहिती काय आहे? अगं त्यांचं नाव मोहम्मद बाई.
हे बाई म्हणती व्हय ग बाय आमच्या दिदीच्या पप्पा ना हा व्हायचे अजून
दीदी कधी झाली? हे
एकशे एक रुपये दिले बा.
नाव काय त्यांचं?
तुला नाव माहित नाही व्हय ग?
नाही ना.
आ, हातभर बांगड्या माग पुढे पिचक्या, हातभर बांगड्या माग पुढे पिचक्या, बाबासाहेब पाहुणं जाते बाहेर गावाला तर मला घरी लागत आहे गुचक्या.
तितक्या तितक्या किती वाजायची? किती वाजायची आहे?
पाठ साडेचारची आहे.
असं बाई एक छान नाव घे त्यांचं उखाण्या.
हा चांगलं नाव घेऊ होय ग? आता घेऊ का सकाळी घेऊ?
नाही आताच घे ना.
चांदीचा चमचा हळदी कुंकाच्या ताटात झळकला, चांदीचा चमचा हळदी कुंकाच्या ताटात झळकला आणि बाबासाहेब पाहुण्याचा फोटो मी कॉलेजमध्येच ओळखला.
रांडाचा टायमाला कॉलेज होतं का? का काय
कॉलेज म्हणजे आम्ही शाळा माग होतो ना, आम्ही शाळा माग नव्हतो होय.
ओळखला काय?
हा म्हणा हा नाही तर कसं माय मी किती का धाका ते बाय त्यांच्या हा का नाही हो हा म्हणा.
अरे रांडाला धाकात घेते काय? हा म्हणा.
येते मग हा तर लोक एक काम करा एवढा काष्टा खावा बरा.
अहो काका, ए आपला कष्ट आपण ठेवत असतो बाय माणसा. काका ते इट कर फेकून आणत नाही कांदी या इट कर
नाही ग दीदीच्या पप्पाचा माझ्या जीव आहे पहिल्यापासून.
आणि आणि तर सांगू त्यांना.
हा बरी हो इथं जरा गरमटाचे बाजार शिक पण होय हवा लागा ना काहीच म्हणा काय काय नाही जरशी गार लागत म्हणून.
हा हा ना ग, गरमी राहिला आल्यापासून काय करते का? ए!
बरी हो जायचं मथुरेच्या बाजाराला.
काय हो ना, काय
पण तुम्हाला माहितीये तुम्ही माल घेतला काय तुम्ही नेसल्या काय?
सांगू तुला?
हा हो
ऐ मावशी, अगं बघ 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 ना.
काय बी लय नादर साडी घेतली बाय का घेतली का?
अगं मी घेतली ना आता वड सावित्री पौर्णिमेला घेतली.
कोणती साडी? वर्ष श्राद्धाला घेतली.
बावळट वर्ष झालं म्हणलं, वड सावित्री पौर्णिमाला म्हणलं.
काय म्हणली मग तू? वड सावित्री पौर्णिमाला घेतली बाई.
हा अगं हिच्या साडीचं नाव,
हा आणि हिचं नाव काय ग?
या साडीचं नाव काटा लागा लागला का नाही काटा?
नाव काय? काटाला का म्हणले मग अशी लागायला आलता बा मा डोळा जायला आलता वर बसले होते तर चांगला काट
तू काय टपावर बसली खाली बसायचं ना, बसली माझं कसं वर
त्यांच्या नादात बसले त्या वारणीच्या पाहुण्याच्या.
असं वय.
हा चला म्हणे मावशी चला तुम्हाला काय करायचं मी आहे.
अगं ते पाहुणाले कुचका रंगाचा आहे.
बरी हो.
आ अगं श्रृंगार काय केला सांगू तुला?
आणि माल काय घेतला ग? काय केला? हा.
पायी पैंजण, पोटाला आली, अंगामध्ये ब्लाऊज आणि त्यांच्या नावाने लावली टिकली.
पाय पैंजण, हॉटेल आली, अंगामध्ये ब्लाऊज, टिकली नाही लावा, बुक्का लावी जा.
मग रांड बुक्का लावायचा.
अगं तुम्हाला ऐका कुंकाचा काही मान होय का?
काय ग?
अगं कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या, अगं बाथरूमातल्या भिंती साऱ्या सवत
अगं टिकल्या वाल्या आल्या साऱ्या सवासणी झाल्या.
नायला गेल्या का काळा नवरा चिटकीला भीतीला, काळा नवरा का चिटकीला भीतीला.
तू पाय मला,
तू पाय माझ्याकडं नाही तर काय तर.
मी पाहतो इकडं. अय मावशे, एवढ्या आया बाय बसल्या, कोणाच्या कंपनीला कुंकू आहे का?
हा अगं तसं नाही, पण टिकलीच्या खाली थोडंफार आहे ना.
अगं फॅशन, अगं फॅशन निघले टिकली लावायचं आता.
चांगली फॅशन आहे बाय तोय.
आणि माल काय घेतला? मी घेतले मटर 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 मटर.
काय घेतलं ग? अगं किती माठ घेते?
तीन वाट घेतले.
पहिल्या माठात, दुसऱ्या माठात आणि तिसऱ्या माठात ग.
खवा, चिवडा
वा वा, हे चांगलं दूध आहे बा, मला पण घ्यायचं असं दूध.
असं आहे.
हा हा तुझा, तुझ्या, तूच, तूच, तुझाच.
अगं हा वाडा कोणाचा? गाय म्हशी कोणाच्या? यांचं दूध कोण करणार? विकायला कोण येणार? दूध झालं कोणाचं? मग माझं दूध मला तर काय वाईट वाटलं.
हे जरा वारण श्रीखंड आहे का ना बाय दूध माऊलीच आहे बाई.
अगं माऊलीचं आहे. आणि चाललं माझ्या ठाम कट ठाम कट ठाम.
कशी नाही, एक काम कर ना, असं जमत नसेल तर एका जेसीबी आणून धक्का द्यावा.
अगं इकडे उभं राहतो सांगते मी व्यवस्थित. सर चालले ठाम.
अगं जरा चापून चोपून चला का बाई, चापून.
अगं तुला सांगते मी काय चालले चालले ठाम.
हा अगं काय येडी झाली का जीवानी तू? अगं गेला तर मामा चाल माही झाली असती ना कोकणची आई.
अगं काय करायली
ऐका त्याचा शिखर झाला असता आणि मा करायला असता का काय?
मावशी? अय मावशी, तिकडे काय करू राहिली तू?
हो अगं काय नाही वा चोल काका ए हुंडाडा
रांड. अगं माझ्याकडे काय आला? इकडे पळत ना.
तिकडं पळत ना
मग झाली असती ना कोकणची आई अशी.
बाय.
मग लिंबाच्या पाल्याची गादी ते परी तो काय माल घेतला काही नाही ग होय?
ए काय मी आज मला एकच घेतला साधन सिंपल.
काय घेतलं ग?
मी घेतली बासुंदी आणि साडी घेतली मी आज घातली ना कुचकुच होत आहे.
बासुंदी कोणती घातली ग? चांगला चिवचिव होत आहे बाय.
ए माझ्या साडीत नाव आहे ते साधी आणि सिंपल.
असं का? आणि निघाली कशी? साधी आणि सिंपल.
चालले मी.
परी वा चला का लवकर चला.
काय ग? चला चला. का ग? तिला विचारलं, मला विचारलं, काय नेसली, काय माल घेतला तू?
आता मा काय बाय सरमाच असतं त्याला कोण पुसत?
अगं तुला ते सोनं असत.
आ ते जुनं ते सोनं पण तुम्हाला जमत नाही ना ते जुने ते सोनं.
अगं काय जमत नाही? अगं म्हातारा माणूस घालायचं राखण असत.
बरोबर आहे, म्हातारा माणूस सासू सासरे नको तुम्हाला.
लय बुळबुळ नाही करायला का कोपऱ्यात गपचूप बसून खाल्लं का फक्त पळवून नुसतं बुळबुळ नाही करत.
हा खाल्लं तर फडान तो पोराचा कोंबडा करून टाकतो बर का.
काय कोंबड्या केला का मग?
अगं मा पोरगा अर्धा नाही तुला तर.
लय थोडं थोडं लय लावायचं माणसं.
अगं लय चालीची ना अंतरवालीची, लय पटदन डाळ पटत खाऊ वाटत.
हाव गा हाव ग, मिरची आतली कडला आतली.
हा लय पटदन डाळ पटत खाऊ वाटत होय ग.
हम्म आता पुढे ना.
इकडून जाता रांगत आणि तिकडून येतं सांगत महाभावान केलं महाबापाने केलं. हाय का महापोराच्या खिशात रुपये नाही ठेवला तो थांबत तोंडे.
अगं तो आता काय बाबा दिला?
अहो का भाऊ बुचके
पोरगा नुसतं नंदीबाई करून तुला अर्ध नाही राहिले, तीन तीन किलोमीटर घाल आतमध्ये गेले त्याचे.
आणि तो खूप घातला त्याला तोंड ते.
हा काय खाऊ घातला का? अगं त्याला नीट अंडर पॅन्ट नाही ठुली तो. स्वतःच्या अंगाला घाली जा मेल्या काही कपडे नाही राहिले, गाऊन घालून हिंडत वा पोरग.
पागल.
आहे मा तोंडात पण नको बर का.
तो नाही तोंडाला तोंड लावी बाय, तो सारं फाउंडेशन माझ्या तोंडाला लागत.
अगं त्या तोंडाला कुलूप लाव.
माया तोंडाला कुलूप लाव, माया तोंडाला कुलूप लाव, तो इकडे उघडी तुई
अहो ग आहे थंड बकरे
पायनाटवाल्या कशी हलती महिला.
माले गोलाची
नंदी बैल झाला नुसता नंदी बैल.
अगं तो तोंडा पायी मार खाती ना तू.
हिला खदानी ढकलून द्या.
हा तोंडा पाय मार खाते, मार तोंड मार खाता का? हा आणि तिथं तोंडला गोड लागत आहे का नाही?
एक काम कर, हिला खदानी ढकलून दे.
तिला फेरायला लावले द्या अजून अजून काळ्या तोंडाच्या.
आ, हिला तू लावते तू लावते का लाली माई?
याच्यामुळे तुमच्या किरकिरीमुळे मा म्हातारा पुढे गेलं.
अगं तू बी जाय त्याच्या माग, तू बी जाय, तू बी जाय त्याच्या माग निघून होय.
आता मी त्याच्या तिकडं पुढे गेला म्हणलं. हा मी नाही जायला मोकळे बा अजून वीस एक वर्ष.
तो चहा खाय म्हणून टाकते सकाळी.
हा तुला सोडून जायला तुला सुट्टी नाही माझ्यापासून.
अगं त्या चहामध्ये खाय मी टाकते.
हा अगं थाय मी टाकते याच्यामुळेच तुला देव तो इकडे काय पाहिना ना.
आता इकडलं बघितलं का?
आणि हे झालं ना मला तू ये ना एखादा सोनू गुंफा करून नित्य शावा जावा सोनू गुंफा कराव.
अगं मला तीन झाले तुला माहित नाही का?
अगं तीन काय ह्याच्या झाले तो वर हे चुलीक जर राख खाता हे तुला चांगली तलप लागली बाबा. बरी हा मी नेसले बाय साधं लुगडं, अर्ध फाउंडेशन उघडं, हे महादेव पार्वतीचा अवतार आहे.
अगं काय नाही काय माल घेतला? अर्धा पावणे सुरू उघडा. हे काय असतं बाई?
आणि फिर मग हो महादेव भाऊ इकडून ये, पार्वती अक्का इकडून ये, गंगा तिकडे वाहते बाई पाठीमागं.
माझे पार्वती, माझे कोणी कोणी आहे? पार्वती अक्का आणि गंगा यांना म्हणा आंघोळ करा.
नाही येताना त्यांना आंघोळ घालून आणली.
माल काय घेतला ग?
मी मला असा घेतला बाई, तो इथं पण होता.
काय काय वा वा हा कशाला ग?
मी जर इथं तेलवाडीत आले, मी जर म्हणले घ्या कडी, तिकडून दहा बारा कडी जेवायला ग कडी घ्यायला मालक तसा आहे.
असं ना बरं चला असं ना हो
मग चला मग तुम्ही बाजारात जायचं, आपल्या आपल्या मालाचे नाव घ्यायचे आणि निघायचं लवकर. चला पोरी हो.
असं ना हो घ्या बाई घ्या, घ्या तुंप,
तुंबावाली
घ्या बाई श्रीखंड,
खंडावाली.
बाबा म्हाताऱ्याने तिकडे ठुली ठेवून घेतली का का काठी नाही होत तसं. साठी बुदनाटी झाल्यावर काठी तिकडे राहती.
चला पटापटा घ्या, मालाचे नाव घ्या.
चला पोरी हो, चला लवकर.
घ्या बाई घ्या, घ्या बासुंदी,
बासुंदीवाली.
घ्या बाई दही.
धर इकडे जा, घ्या कॅडबरी घ्या.
कॅडबरी घ्या.
आंबाच येऊन माल असला म्हणजे संपला विषय. चला पोरी हो, घेऊ का माल मी? घ्या केसावर फुगे.
काय हरफुगे काय हरफुगे हो.
भाऊ काही दिवस या परेच्या बाईला हाणाल होता का?
आ, तू माल कोणता घेतला?
नाही हात चांगला बसेल म्हणलं तो.
तो माल कोणता घेतला?
केसावर फुगे.
ह्यो माल आहे का? अगं गवळ्याची पोरगी गवळ्यासारखा माल घ्यायचा.
ह्यो माल विकत नाही होय.
त्या पोरीनं काय घेतला?
बर दुसऱ्या घेते त्यांच्यासारखाच मग येते बर का.
चांगला माल घे.
हा झालो.
यंदा तब्येत खराब झाली पण ते
ए
घ्या बाई घ्या, घ्या दूध,
दुधावाली
घ्या बाई खवा.
हव्यावाली
या सुया घे पोत घे दाबन घे माय.
काय घे?
सुया घे पोत घे दाबन घे म्हणले दाबन घे म्हणले कोरभर भाकर घे कोराला काजळाची डबी घे.
तिरमाल्याची
या भाव
तिरमाल्याची का तुझी नालायक.
गमळ्या वाहनाच्या जरा खाली घे तो मा बस स्टँड हाणायला लागला. सकाळी गाडीवर बसायची पंचायत होईन.
हा
अशा आपली सुनीताबाई ना एकवीस रुपये बेल सुनीताबाई माऊली साऱ्या वाघ्याला फुकणी घेऊन धावली चहा करायला चहा करायला.
देवासाठी दिले कशाला माझं म्हणते कधी हा लवकर.
चला का पोरी हो लवकर.
चला बाई चला, घ्या खवा,
हव्यावाली
घ्या बाई घ्या.
काय ए
खळगुट घ्या का शेंगदाणे खळगुट.
अगं चहा घ्या करा ना, दीड वाजलाय ना.
घ्या झिंगे घ्या बोंबील घ्या. भाऊ
झिंगे बोंबील घ्यायला तू कोणाची?
इथं आल्यापासून पाटाच्या कडेला तसंच वास येतो भाऊ.
दीड वाजलाय टाका आता, दीड वाजलाय चहा.
झिंगे बोंबील घ्यायला तू कोणाची?
आम्ही होय तो आम्हाला ओळखेल नाही.
हा नाही.
आता एका तुम्हाला माहित नाही का एक गोपाळ एक गोपाळाची आहे, त्याच्यानंतर एक गोंधळाची आहे आणि एक गोरमाटीच.
हा हा कोणचं?
कोणता कोणता नाही कोणता नाही आम्ही आम्ही हा गोरमाटीचा गोरमाटीचा.
कोण आहे आम्ही? कोण आहे? कोण आहे आम्ही?
हा हा तुम्ही खतात टाकीता काय मला होय का?
ए, ए, उठा रे पोरं धरायला.
नका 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 पोराव नका नका पोर पोर आम्ही प याच पाठात शिकलेले.
नाही धरून हिला त्या पाटामध्ये ढकलून दे हिला. हा हा इथं पाय भरून टाक. लवकर पटकन यावरून माल घ्यायचा.
भाऊ.
आम्ही नाही का, आम्ही गवळ्याचे आहे.